श्रोते हो, नमस्कार. राम राम माझ्या छोट्या मोठ्या बालमित्र मैत्रिणीनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आनंदात ना? बालमित्रांनो, आज आहे पाच जून, जागतिक पर्यावरण दिन. आपल्या निसर्गाशी संबंधित महत्त्वाच्या समस्यांविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशाने दरवर्षी जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो. हे तुम्हा सर्वांना माहीत आहे, हो की नाही? पृथ्वी हे आपलं घर आहे. आपण जन्माला आल्यापासून ते मरणापर्यंत ही पृथ्वी आपल्याला वाढवते, आपलं संगोपन करते आणि आपल्याला योग्य व्यक्ती बनवत असते. आणि त्यासाठी निसर्ग हा आपल्याला गुरुप्रमाणे मदत करत असतो. निसर्ग आहे म्हणून आपण आहोत हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे, हो की नाही? बालमित्रांनो, या जागतिक पर्यावरण दिनाच्या आपणा सर्वांना निसर्ग भरून शुभेच्छा बरं का अर्चनाताईकडून. दोन हजार चोवीसमध्ये जागतिक पर्यावरण दिनाची थीम काय आहे माहिती आहे का आपल्याला? यावर्षी जागतिक पर्यावरण दिनाची थीम आहे जमीन पुनर्वसन, वाळवंटीकरण आणि दुष्काळ निवारण. या संबंधातच आज अर्चनाताई आपल्याला एक गोष्ट सांगणार आहे आणि गोष्टीचं नाव आहे वृक्षवल्ली आम्हा सोयरे. गोष्ट लिहिली आहे मंगलताई कातकर यांनी आणि गोष्ट आपणाला सांगते आहे तुमची अर्चनाताई. चला तर मग ऐकूयात. बाजारात आंबे दिसायला लागल्यापासून संजीवचा आंबे विकत घेण्यासाठी धोशा सुरू झाला होता. मात्र बाबांना माहीत होतं की कधी आंबे विकत घ्यायचे, कोणाकडून घ्यायचे ते. त्यामुळे ते संजीवची समजूत घालायचे, त्याला खाण्यासाठी दुसरी फळे आणून द्यायचे. परीक्षा संपल्या आणि संजीवची सुट्टी सुरू झाली. भरपूर खेळायचं आणि आईनं केलेलं पन्ह, लिंबू सरबत, कोकम सरबत अशी वेगवेगळी सरबतं प्यायची. त्यामुळे त्याला आंब्याची आठवण मागे अगदी पडून गेली होती. अचानकच एक दिवस संध्याकाळी बाबा दोन पेट्या आंबे घेऊन आले. संजीवचा आनंद गगनात मावेनासा झाला हो. बाबांनी पेट्या ठेवताच त्यानं भराभर उघडल्या, आंबेही मोजले आणि म्हणतो कसा, आई, एका पेटीत चोवीस आंबे आहेत. मला आणि दादाला एक पेटी, तुला, बाबांना आणि घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी एक. मी माझे आंबे काढून ठेवू का?
<laughs> अरे संजीव, आंबे सगळ्यांसाठी आहेत. आमरस केला की तो सगळेच खाता की नाही? मग जसे आंबे पिकत जातील तसे आपण सगळे खाऊ. तुला हवं त्यावेळी तू खा. बरं, असं म्हणत एक छान पिकलेला आंबा संजीवने उचलला आणि धुवून मजेत खाऊन टाकला. स्वतः खाल्लेल्या गोष्टीचा कचरा स्वतः उचलून फेकायचा या घराच्या नियमानुसार त्याने आंब्याच्या साली आणि कोय फेकण्यासाठी उचलली. तेवढ्यात दादा क्लासवरून घरी आला. त्याने संजीवला आंब्याच्या साली आणि कोय फेकायला जाताना पाहिलं. दादा म्हणाला, संजीव, सालं फक्त टाक, कोय टाकू नकोस बरं. हे ऐकून गोंधळलेला संजीव म्हणाला, दादा हे बघ, मी चाटून पुसून कोय साफ केली आहे. आता खाण्यासारखं काही नाही रे त्याच्यावर. हम्म, अरे मला माहीत आहे ते, मला ती कोय हवी आहे. आता संजीवचे कान आणि डोळे टवकारले होते. आंब्याच्या ऐवजी दादा चाटून साफ केलेली कोय पाहिजे असे म्हणतो आहे. काय गौडबंगाल असावं बरं? दादाने सांगितल्याप्रमाणे संजीवनं सालं कचऱ्याच्या डब्यात टाकली आणि कोय प्लेटमध्ये तशीच ठेवून तो दादा फ्रेश होऊन यायची वाट बघत बसला. थोड्या वेळात दादा फ्रेश होऊन आला. प्लेटमधली कोय त्याने स्वच्छ धुतली आणि वाळण्यासाठी दुसऱ्या प्लेटमध्ये घालून खिडकीजवळ उन्हात ठेवून दिली. दादाच्या मागे मागे जात संजीव सगळं बघत होता. त्याला अनेक प्रश्न पडले होते. दादा शांतपणे सोफ्यावर बसताच संजीवने प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. दादा म्हणाला, संजू संजू किती प्रश्न ते सांगतो तुला. मी काल यूट्यूबवर एक व्हिडिओ पाहिला. त्या यूट्यूबरला एक करोड झाडं लावायची आहेत आणि तीही आंबा, फणस अशी मोठी मोठी झाडं. एवढी झाडं लावायची तर त्याला बिया हव्यात, म्हणून त्याने आपल्या चाहत्यांना आवाहन केलं आहे की तुम्ही आंबा खाल्ल्यानंतर कोई कचऱ्याच्या डब्यात न टाकता सुकवून माझ्याकडे द्या. दादा, अरे पण त्यात आपला काय फायदा? अरे तो झाडं फक्त स्वतःसाठी लावत नाहीये वेड्या, सगळ्यांसाठी लावणार आहे बरं. तो झाड एकटाही लावणार नाहीये, त्याची मित्रमंडळी, चाहते असे सगळे मिळून लावणार. ही लावलेली झाडं मोठी झाली की आपल्याला छान सावली देणार, आंबे देणार, वातावरण वातावरणातला कार्बन डायऑक्साईड शोषून घेणार. आज जागतिक तापमानवाढीमुळे होणारे दुष्परिणाम आपण अनुभवतो आहोत की नाही? या वर्षीचा उन्हाळा किती भयंकर आहे बघतोयस ना तू? हवामानातले होणारे बदल जर थांबवायचे असतील तर आपल्याला जागतिक पातळीवर तापमानवाढ थांबवावी लागेल की नाही बेट्या?
त्यासाठी भरपूर झाडं लावावी लागतील आपल्याला. आपल्याला जर अशी झाडं लावणं शक्य नसेल तर जे लावत आहेत त्यांना आपण मदत करू शकतो की नाही? हो रे दादा, भूगोलाच्या बाईंनी बदलत जाणाऱ्या हवामानाविषयी आम्हाला सांगितलं होतं. मलाही आता मदत करायची आहे. तू नको टेन्शन घेऊस. घरात जेवढे आंबे आपण खाऊ की नाही त्या तर कोई तुला मी सुकवून देईनच. त्याबरोबरच आपल्या सोसायटीत जेवढे लोक आंबे खातात त्यांच्याकडून रोज कोई गोळा करून त्याही छान सुकवून तुला देईन. मग तू त्या सगळ्या आरामात पाठव. शिवाय आपणही झाडं लावूया का रे दादा? संजीवचं हे गोड आश्वासन ऐकून दादा अगदी भारावला बरं का. त्यानं लगेच त्याचा गालगुच्चा घेऊन एक मस्त सेल्फी काढला आणि लगेचच त्याने तो पोस्ट करत मेसेज टाकला की आम्हीही आता झाडे लावण्यास तयार आहोत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या मोहिमेत आम्हीही सहभागी आहोत. बालमित्रांनो, म्हणजे निसर्ग जपण्यासाठी आपण काहीतरी करायला हवं, पण नक्की काय करायला हवं? तर सुरुवात तर आपण झाडं लावण्यापासून करूच शकतो. मग कापडी पिशव्यांचा वापर करू शकतो, प्लास्टिकचा वापर न करणं हाही एक पर्याय आहे. आणि बालमित्रांनो, तुम्हाला एक गंमत सांगू का? माझ्या डोक्यात एक भन्नाट कल्पना आली आहे बरं का. मला अलीकडे ना परवाच एक स्वप्न पडलं. त्याच्यामध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्यांऐवजी चक्क स्टीलच्या पिशव्या विकताना मी पाहिलं. आणि खरं सांगू का, भविष्यात अशा स्टीलच्या पिशव्या, अगदी पातळ हलणाऱ्या स्टीलच्या पिशव्या देखील येण्याची शक्यता आपण नाकारता कामा नये. त्यामुळे प्लास्टिकला आळा बसेल हेही तितकेच खरे, हो की नाही? निसर्गाला, झाडाझुडपांना आपण प्राधान्य द्यायला हवं, त्यांना वाढवायला हवं. झाडं, पाणी ही सगळी जी पंचमहाभूताची किमया आहे ना, हा निसर्ग आहे म्हणून आपण आहोत. माती, पाणी, अग्नी, वायू, प्राणी या साऱ्यांमुळेच आपण आहोत आणि आपण या साऱ्यांची पूजाही करत आलो आहोत. तुम्हालाही हे लक्षात येत आहे की आपल्या अस्तित्वासाठी आपल्याला हा निसर्ग फार महत्त्वाचा आहे, कारण आपण निसर्गावरती अवलंबून आहोत. पण पाहिलं ना की थीम काय आहे बरं आपल्या या वर्षीची, तर पुनर्वसन, वाळवंटीकरण आणि दुष्काळ निवारण. तर बालमित्रांनो, खूप सारी झाडं जेव्हा आपण आत्ता लावणार आहोत, लावली जातील, तेव्हा या जमिनीचं पुनर्वसन नक्कीच होणार आहे आणि या जमिनीचं वाळवंटीकरण होण्यापासून, दुष्काळ पडण्यापासून नक्कीच आपण संरक्षण करू शकतो या निसर्गाचं. बालमित्रांनो, मंगलताई कातकर यांनी लिहिलेली वृक्षवल्ली आम्हा सोयरे ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते तर मला तुम्ही जरूर सांगाच, पण आजपासून तुम्ही इथून पुढे जेव्हा शक्य आहे तेव्हा झाडं लावण्याचा संकल्प जरूर केलेला आहे हे देखील तुम्ही स्वतःलाही सांगा आणि मलाही सांगा. बालमित्रांनो, निसर्गासारखा गुरु दुसरा या जगात नाही. निसर्ग हा फक्त देत आहे, देतच राहिलेला आहे आणि तो भविष्यात देखील देतच राहणार आहे. निसर्गाकडून आपण जर काही शिकायचं असेल तर ती देण्याची प्रक्रिया शिकली पाहिजे. आपण देता राहिलं पाहिजे, आपल्याला देता आलं पाहिजे. निसर्ग आपल्याला आनंद देतो, फळं देतो, ऑक्सिजन देतो, पाऊस देतो, पाणी देतो आणि या सगळ्यांसाठी आपण या निसर्गाच्या चरणाशी नतमस्तक आहोत, कायम धन्यवाद म्हणतो आहोत. तर ही धन्यवाद म्हणण्याची कृती आपण झाडं लावून करू शकतो, ही गोष्ट नक्कीच आपण लक्षात घेतली पाहिजे, हो की नाही? बालमित्रांनो, उद्या आपण भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत खूप सारे झाडं आपण लावत राहूया, आनंदात राहूया. धन्यवाद. पर्यावरण दिनाच्या आपणा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. जोडो भारत. भारत.